बचाव बचाव, लोकशाही बचाव. अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय.
उत्तर प्रदेशातील लखीमपूरच्या हत्येच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज पुण्यामध्ये काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आपल्याबरोबर आहेत अभिजित शिवरकर, माजी नगरसेवक. सर, या आंदोलनाबद्दल काय सांगाल?
उत्तर प्रदेशमध्ये हे जे हत्याकांड झालं आणि गेल्या नऊ महिन्यापासून जे शेतकरी आंदोलन करत आहे, हे BJP सरकार त्याची काही दखल घेत नाही. खरं तर ही आता BJPची परंपरा आहे का BJP संस्कृती आहे की जो कष्ट करणारा असतो, जो सामान्य नागरिक असतो, जो शेतकरी असतो, त्याला न्याय द्यायचा नाही, त्याचं दखल घ्यायची नाही, असं त्यांचं जे सरकारचं काम जे चाललं आहे ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीने आज महाराष्ट्रामध्ये बंद पुकारला होता आणि खरंच खूप चांगलं वाटतं की सगळे जे नागरिक आहे, सगळे जे व्यापारी आहे, त्यांनी याला प्रतिसाद दिला आणि सहकार्य केलं, म्हणजे त्यांचा पाठिंबाच आहे असं आम्हाला असं वाटतं.
सर, तुमच्या काय भावना आहेत आजच्या बंदबद्दल?
आजचा हा जो बंद आहे, हे जे बेदरकार केंद्र सरकार आहे आणि केंद्र सरकारचे जे मंत्री ज्या पद्धतीने वागतायत आणि केंद्राच्या मंत्र्याचा मुलगा ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना चिरडून मारतोय, याच्याबद्दलचा प्रचंड राग जनतेच्या मनात आहे. जनतेशी चर्चा, जनतेतील कार्यकर्ते आत्ता जमलेत, कार्यकर्त्यांशी चर्चा केली असता असं स्पष्ट दिसून येतं आहे की सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हे केंद्रातलं सरकार हे माजलेलं आहे आणि ह्या माजलेल्या सरकारचा माज उतरवला पाहिजे आणि तो माज उतरवण्यासाठी सगळे हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. आत्ता मी एक माझे मित्र आहेत, प्राध्यापक आहेत अर्थशास्त्राचे, त्यांच्याशी माझं ह्या विषयावर बोलणं झालं. ते मला म्हणाले, वकील साहेब, हा विषय शेतकऱ्यांचं आंदोलन का संपत नाही, तर हा 35 लाख कोटीचं मार्केट ह्या ठराविक एक 100 व्यापाऱ्यांच्या ताब्यात घ्यायचं आहे. ह्या जनतेचं जे का अन्नधान्य आहे, त्यांना जे मिळणारं अन्नधान्य त्याच्यावरती ह्या 100 लोकांना नियंत्रण मिळवायचं आहे आणि ह्याची वर्षाची उलाढाल 35 लाख कोटीची आहे. ह्या 35 लाख कोटीवरती नियंत्रण आणण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे आणि त्याला हे शेतकरी विरोध करतात, म्हणून त्यांना हे सरकार चिरडून मारण्याचा प्रयत्न करतं आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज हे आंदोलन झालेलं आहे.
एकंदरीतच आंदोलकांच्या भावना तीव्र आहेत. Letsupp Marathi, Pune.